पत्रकारांवरील हल्ल्याचा साक्री तालुका जनग्रामीण पत्रकार संघाचा तीव्र निषेध. तहसीलदार यांना दिले निवेदन. त्र्यंबकेश्वर येथे वृत्तांकनासाठी गेलेले टीव्ही चॅनलचे प्रतिनिधी योगेश खरे, योगेश सोनवणे आणि किरण ताजणे यांच्यावर हल्ला करण्यात आला. या घटनेने संपूर्ण पत्रकार समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. जनग्रामीण पत्रकार संघाने या हल्ल्याचा निषेध करत लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर झालेला हा प्रहार असल्याचे म्हटले आहे. सरकारचा खासगी वसुली ठेकेदारांवर कोणताही अंकुश नसल्यानेच अशा घटना घडत असल्याची टीकाही करण्यात आली. यावेळी आरोपींवर मोका कायद्यांतर्गत कठोर कारवाई करून जलद गतीने शिक्षा देण्यात यावी अशी मागणी साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनावणे यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. हे निवेदन देण्यासाठी जनग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शैलेंद्रजी साळे, प्रदेशाध्यक्ष देवानंद अहिरे, कार्याध्यक्ष युवराज देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष विजय भोसले, जनग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हा सल्लागार जी टी मोहिते, विद्यानंद पाटील, जगदीश शिंदे, तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, कार्याध्यक्ष शरद चव्हाण, शहराध्यक्ष जितेंद्र जगदाळे, उपाध्यक्ष संगपाल मोरे, खजिनदार कल्पेश मिस्त्री, संघटक खंडेराव पवार, सहसंघटक ज्ञानेश्वर ढालवाले, सचिन सोनवणे, सूर्यकांत बच्छाव, ज्ञानेश्वर शिवदे आदी पदाधिकारी व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इलेक्ट्रॉनिक मीडियाचे तीन पत्रकार बांधव बातमी संकलन करण्यासाठी गेले असता त्यांच्यावर जे वसुली करणारे गावगुंड आहेत त्यांनी हल्ला करून त्यांना गंभीररित्या जखमी केलेले आहे. ते सध्या रुग्णालयात दाखल आहे. मीडिया म्हणजे हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून याच्यावर हा मोठा हल्ला आहे. तरी या मेन सूत्रधारकांना पकडून त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करून ती फास्ट ट्रॅकमध्ये चालू करावी आणि आमच्या पत्रकार बांधवांना न्याय मिळावा यासाठी आम्ही आदरणीय तहसीलदार साहेब यांना आज पत्रकार संघाच्या वतीने निवेदन दिलं आहे. तरी आमच्या ह्या मागण्या पूर्ण व्हाव्यात ही नम्र विनंती.